Ramakrishna Hari. ताटी उघडता ज्ञान वाहे, मुक्ताईच्या पदरात विश्व राहे. संत मुक्ताई म्हणजेच मुक्ताई विठ्ठलपंत कुलकर्णी. भगिनी, आई, गुरु, सखा. ज्ञानोबारायांची ती केवळ बहीणच नव्हती, तर संपूर्ण विश्व होती. आपलं संपूर्ण आयुष्य जिच्या आशीर्वादानं घडतं तीच खरी असते आई. अशा मुक्ताईला वंदन करूया. भागवत धर्माची पताका पुढे घेऊन चालणारे एक हाडाचे वारकरी, स्वतःच्या बहिणीस माते समान मानणारे पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड यांचं मातृत्व लाभलेले विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. बहिणीच्या पायी वाहतो विश्वाचा ठाव. ज्या भगिनीनं संपूर्ण आयुष्याला ज्यांना दिशा दिली, त्यांची भावंड शिकली पाहिजेत, घडली पाहिजेत या इच्छेनं त्यांनी आपला संसार त्यागून सर्वांचा सांभाळ केला, त्या माऊलीचं आज स्मरण करूयात. ज्यांच्या त्यागातून, ज्यांच्या आशीर्वादातून आणि मायेच्या सावलीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर घडले, सरांच्याच एम आय टी विश्वविद्यापीठाच्या या Vishwashanti Darshan चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. अध्यात्म आणि विज्ञानाच्या या समन्वय प्रदान भूमीत केवळ ज्ञानदानाचंच कार्य चालत नाही, तर तिथं त्याचं जतन आणि त्यातूनच पुढील पिढी घडवण्याचं कार्य या पुण्यपावन भूमीत घडतं. वारकरी भावविश्वातील एक अद्वितीय अस्तित्व आणि तो भाव त्या भगवंत चरणी अर्पण म्हणून साकारलेलं हे माध्यम म्हणजेच आपलं Vishwashanti Darshan हे चॅनल. वारी ही देवाची असतेच, पण कधी कधी ती माणसांच्या रूपातही भेटते हे खरं. या वारीच्याच औचित्यानं आपणासाठी घेऊन आलो आहोत एक आगळी अभंगवारी. मुक्ताई म्हणते, ताटी उघडा पंढरीनाथा, दर्शन द्या मोकळा रस्ता. दर्शनाला आले भक्तजन, दर्शनाला आले भक्तजन, वाहुनिया अंतःकरण, वाहुनिया अंतःकरण. याचाच अर्थ मुक्ताई पांडुरंगाला विनंती करते की हे पंढरीनाथा, तुझं दार उघड, भक्त तुझ्या दर्शनासाठी आले आहेत, त्यांनी आपलं संपूर्ण अंतःकरण वाहिलं आहे, त्या प्रेमाला, त्या समर्पणाला तू प्रतिसाद दे. या अभंगातून मुक्ताई देवाकडे विनवणी करते, पण तिचा सूर हा केवळ तिचाच नाही तर सर्व वारकऱ्यांच्या सामूहिक भावनेचा आहे. यातून आपण हेच शिकलो की भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी अंतःकरण वाहिलेलं असावं. ताटी ही फक्त मंदिराचं केवळ द्वारच नसते, तर ती मनातील भक्तीला विरोध करणाऱ्या गोष्टींचे अडथळे आहेत. मुक्ताईची ही हाक म्हणजेच भक्तीतील आर्ततेचा उच्च बिंदू.
वारीचा अर्थच मुळी चालणं एवढाच नसून नामात टिकणं असा आहे. वारीतले पाय थकतात, पण वारकऱ्यांचं मन मात्र नामात थकत नाही. वारीत चालताना वेळ किती लागेल, तो विठोबा भेटेल की नाही, दर्शन होईल की नाही, हे वारकऱ्याला मुळी महत्त्वाचं नसतंच, कारण त्याचा विश्वास हा त्या मार्गावर आहे, तो मनातून त्या विठ्ठलाचाच आहे. मुखी नाम कायम लक्षात ठेवूयात विठोबाचे आणि आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात मुक्ताईच्या एका नव्या अभंगासह अभंगवारीत. जय हरी विठ्ठल.